साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून दिली. स्कायवाचं काम, माहूरचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामध्ये CRF मधून जवळपास मला इथे 100 कोटी रुपये या मतदारसंघामध्ये साहेबांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून साहेबांच्या शिफारसीनुसार त्या ठिकाणी मिळालेले आहे. अशा मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे कामं या ठिकाणी झालेले आहेत. स्त्री आरोग्य, स्त्रियांच्यासाठी असणारे एक रुग्णालय सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. आयुष्य रुग्णालय साहेब माझं प्रलंबित आहे. मला 100 खाटाचं हॉस्पिटल या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. तो एक वेळ आचारसंहिता संपल्यानंतर साहेब ते मंजूर करण्यासाठी मला त्या ठिकाणी दिलं पाहिजे. मागच्या काळामध्ये अनेक वर्ष प्रलंबित असलेला माहूर तालुक्याला MSEBच्या अंतर्गत येणारा जो प्रलंबित आपला 132 हे जे काय होते MSEBचं जे प्लांट होता त्याचं सुद्धा आपण उद्घाटन साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी मंजूर केल्यावर आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे विद्युतचा असणारा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी निकाली गेला. असे कितीतरी असे विषय, कितीतरी प्रश्न आहेत, जे प्रश्न सातत्याने त्या ठिकाणी मी मागत होतो, मागत होतो, साहेब देत होते, देत होते आणि विकासाची गंगा या किनवट माहूर भागामध्ये त्या ठिकाणी सांगते. आता ते निरुत्तर झाले, कुठल्याही प्रकारचं उत्तर देऊ शकत नाही. एक सांगतो भावांनो, ते एकच सांगतात, तुमचा आमदार गावखेड्यात येतो का, तुमचा आमदार प्रवास करतो का, तुमचा इकडे फिरतो का? तुम्हाला सांगतो भावांनो, प्रवास करण्यापेक्षा तुमच्या असणाऱ्या निगडीच्या, तुमच्या जीवन मरणाच्या प्रश्नाचं प्राधान्य देऊन त्या ठिकाणी निकाली करण्याचं, तुला त्यांना मदत करण्याचं. एकही गावखेड्यातला ग्रामपंचायत नसेल, त्या काळामध्ये 25-15 असेल, तांडा वस्ती असेल, स्थानिक निधी असेल, या सगळ्या माध्यमातून एकही ग्रामपंचायत असेल की ज्या गावामध्ये 50-60 कोटी, 50-60 लाख, 1 कोटी, 1.5 कोटी एवढी निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कल्पना आहे. म्हणून माझ्या आग्रहाची विनंती आहे, माझ्या नेतृत्वाने मला एवढं विश्वासाने ही निधी आपल्याला दिलेली आहे, त्या विश्वास सार्थ करण्यासाठी म्हणून बाबुरावजी कोहळीकरांच्या पाठीमागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहायचं आहे. दुसरं एक माझी छोटीशी मागणी आहे साहेब, अतिशय मागासलेला भाग असल्यामुळं जवळपास 75 ते 60% लोक ही कॅन्सर आणि वेगवेगळ्या आजाराने त्या ठिकाणी ही माणसं आहेत. आणि म्हणून या ठिकाणी कॅन्सर सारखं हॉस्पिटल सुद्धा होणं अतिशय गरजेचं आहे साहेब. आणि दोन तीन जे पोलीस स्टेशन, जसं किनवटचं पोलीस स्टेशन आपण दिलं, त्याच पद्धतीने माझा इस्लामपूर असेल, सिंदखेड असेल, ही पोलीस स्टेशनचे सुसज्ज इमारती त्या ठिकाणी करण्यासाठी मला निधी उपलब्ध देण्याच्या संदर्भामध्ये आचारसंहिता संपल्या संपल्या आपण मला सहकार्य करावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. निधीच्या संदर्भामध्ये या किनवट माहूर भागामध्ये मी दाव्याने सांगतो, कुठलीही आकडेवारी माझ्या पुढे कोणी विचारत असतील तर मी देण्यासाठी समर्थ आहे. एवढी भरघोस निधी, भरपूर अशा पद्धतीचा असणारा विकासाचा मी जे अनुशेष होता ते सांगितलं, साहेबांनी पूर्ण केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार यांच्यासाठी मानत नाही, हेच आशीर्वाद, हेच प्रेम, हाच जिव्हाळा त्यांनी सातत्याने एक मुलासारखं माझ्या पाठीशी त्यांनी ठेवावा, एवढं त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, उद्याच्या 26 तारखेला जे महायुतीचे उमेदवार आहे बाबुरावजी कोहळीकर यांची असणारी निशाणी, महायुतीची असणारी निशाणी फडणवीस साहेबांची असणारी निशाणी, एकनाथ शिंदे साहेबांची निशाणी असे निशाणी, कवाडे साहेबांची असणारी निशाणी, त्यानंतर आठवले साहेबांची असणारी निशाणी, त्या निशाणी धनुष्यबाण या निशाणीवर आपण बटन दाबून त्या ठिकाणी आशीर्वाद दिला पाहिजे. दुसऱ्या बाजूने मागासवर्गीयांच्या समाजामध्ये एक गैरसमज तुम्ही चुकून काढून लावलं पाहिजे. तो हे देशामध्ये नवीन आपल्या भागामध्ये चांगल्या जात आहे. मी सुद्धा फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये लहानाचा मोठा झालेला कार्यकर्ता आहे. मला खात्रीने सांगतो, त्या ठिकाणी गेली 35-36 वरे पोटच्या मुलासारखं, पाठच्या भावासारखं आपण सगळ्या लोकांनी सांभाळ केला. कुठेही दगापचा, कुठला विश्वासघात करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं नाही. आणि माझ्या विश्वासावर, माझ्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे. आपलं कुठलं संविधान या ठिकाणी बदलणार नाही, आपलं कुठलं आरक्षण या ठिकाणी कोणी संपून जाणार नाही, आपल्या कुठल्या प्रकारचा दगाफटका होणार नाही. चुकीचा अपप्रचार, अविश्वासाचं वातावरण निर्माण करून गैरसमज निर्माण करण्याचं काम हे लोक करतात. यापासून आपण सतर्क राहिलं पाहिजे आणि उद्याच्या 26 तारखेला धनुष्यबाण या निशाला मतदान करून सहकार्य करा, एवढंच आपल्याला या प्रसंगी विनंती करतो. आणि अतिशय धावत्या, अतिशय प्रचंड कामाचा व्याप असताना सुद्धा ताबडतोब खाली निरोप दिला की साहेब, माझ्या किनवटला आपण आमच्या लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी किमान आम्हाला तुमचं दर्शन तरी व्हावं, या निमित्तानं आपण यावर्षी विनंती केल्या केल्या आपल्या किनवटला साहेब आलेले आहेत. ते आपल्याला मार्गदर्शन या करणार आहेत. म्हणून मार्गदर्शनाच्या माध्यमातून जे जे आपल्याला सांगतील ते आपण ऐकावं, अशा पद्धती आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. कमी वेळेमध्ये ही सभा आयोजित झाल्यामुळे साहेब, कदाचित या ठिकाणी कमी जास्त होण्याची शक्यता आहे, त्याबद्दल मी क्षमा मागतो. उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय सेवा.
धन्यवाद.
आमचे हे व्हिडिओ आवडल्यास नवीन नवीन बातम्यांच्या माहितीकरता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा TRIBAL SEVA NEWS CHANNEL.